चला आज ना आपण काळं मटण बनवूया, अगदी सावजी पद्धतीने बनवूया आणि त्यानंतर नागपूर विदर्भ स्टाईलमध्ये बनवूया. चमचमीत अशी रेसिपी आहे. हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि संपूर्ण सावजी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. इथे मी काही मसाले घेतलेले आहेत, शेंगदाणा घेतलेले आहेत, सुकं खोबरं घ्यायचं आहे, दोन मोठा वेलायची घ्यायची आहे, दालचिनी, जावित्री, लवंग घ्यायची आहे, काळ्या मिरी घ्यायची आहे, फुटाण्याची डाळ आणि छडीला फूल, खसखस घेतलेला आहे. तर इथे मी पालक घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, पण टाकलं तर रंग खूप छान येतो भाजीला. तर त्यानंतर इथे मी कांदा एक बारीक चिरून घेतलेला आहे आणि तीन रफली कापून घेतलेला आहे, बघू शकाल. आता आपल्याला काय करायचं आहे, अगदी याच प्रकारे तुम्ही जर मटण केले ना तर खूप चविष्ट आणि टेस्टी बनेल आहे. तर पालक आपण बॉईल करून घेऊया स्वच्छ धुवून. ही माझ्या कुंडीत पालक लागलेली होती तीच आहे. तवा घेऊया, तव्यात आपण सगळे मसाले भाजून घेऊया. मसाल्यांसोबत तुम्ही कांदासुद्धा भाजून घेऊ शकता. मी यासाठी वेगवेगळं भाजत आहे की मिक्सरमध्ये व्यवस्थित होत नाही मसाले, तर मी आधी मसाले कुटून घेईल आहे. तर सगळे मसाले व्यवस्थित भाजून घ्या. सुकं खोबरं आहे ते बारीक चिरून घ्या किंवा कापून घ्या. हे सगळं मसाले एकत्र भाजून घ्यायचे. आता इथे मी अर्धा चमचा शहाजिरे घातलेला आहे. रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे मी पालक उकळून घेतलेली आहे. तर हे मसाले आता मी थंड करून मिक्सरच्या भांड्यात टाकून मी वाटून घेईल आहे. आता त्याच तव्यावर मी इथे कांदा परतून घेईल आहे. छान असं गोल्डन कलर, सोनेरी रंग येईलपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे, बघू शकाल. आत्ता मी यामध्ये खसखस घालेलं आहे आणि कांदा आणि मसाला पुन्हा सोबत मी मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेईल आहे. त्याने काय होईल, मसाल्यांचे तुकडे बाकी असेल ते सुद्धा वाटून होईल आणि कांद्याला सुद्धा सगळं मसाल्याची टेस्ट लागून जाईल. तर मी इथे सगळं वाटून घेते आहे. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. तर इथे मी कांद्याचं जी सगळं पेस्ट करून घेतलेली आहे. आता आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तर लसूणपेक्षा कोथिंब आलं थोडं जास्त घातलेलं आहे आणि कोथिंबीर घालायची. त्याचसोबत आपल्याला ती जी पालक उकळून घेतली तीसुद्धा घालून घ्यायची आहे. थोडं पाणी ॲड करून याचं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे.
बघू शकाल. तर हे दोन दोन्ही वाटण व्यवस्थित झालेले आहे आणि या दोन्ही वाटणावर आपली आजची रेसिपी होणार आहे. बघू शकाल. सगळ्यात आधी आपण एक इथे मी अर्धा किलो इथे मटण घेतलेलं आहे. एक कुकरचं कुकर घेऊया. तेल घाला, आवडीप्रमाणे कमी जास्त घाला, मी इथे थोडं जास्त घालत आहे. दोन तमालपत्र टाकलेली, एक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता जे कांद्याची पेस्ट होती ती सर्वात आधी घाला आणि थोडं परतून घ्यायचं. हे झाल्यावर आपल्याला आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घालून घ्यायची आहे. हे पण जास्त प्रमाणात आहे, बघू शकाल. आता दोन्ही मसाले आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे एकत्र, जोपर्यंत थोडं हलकं तेल येत नाही वर, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे सगळे सुके मसाले घालायचे. लाल तिखट घातली आहे, हळद पावडर घातलेला आहे, धनेपूड घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे. थोडं तेल वर येईपर्यंत मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, बघू शकता. आता आपण इथे मटण घालूया, स्वच्छ धुवून घालून घ्यायचे. त्यानंतर परतून घेऊया आणि मंद गॅसवर आपल्याला पाच ते सहा मिनटं होऊ द्यायचं आहे. जेव्हापर्यंत इथे ना पाणी सुटत नाही तोपर्यंत. बघू शकाल पाणी सुटायला तयार झालेलं आहे. अगदी सुकं होतं आधी. हां, आत्ता पूर्णपणे छान झालेलं आहे. आणि याच पाण्यात आपल्याला साठ ते सत्तर पर्सेंट मटण शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत कुकरमध्ये पाणी आहे तोपर्यंत शिट्टी लावून घ्यायची नाही आहे. आता कुकरमध्ये आतमध्ये तळेला मसाले लागू नये म्हणून पाणी ॲड करायचं. इथे पाच ते सहा शिट्टी होईल एवढं पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून तळेला लागू नये. इथे मी काळा मसाला घालत आहे, घरगुती काळा मसाला आहे. याची रेसिपी पुन्हा देणार आहे. खूप आधी दोन तीन वर्ष आधी याची रेसिपी दिलेली होती. तर पाच ते सहा शिट्टी झाली तर गॅस ऑफ करून घ्यायचा आणि कुकर थंड झालं की काढून घ्यायचं. बघू शकाल रंग किती छान आलेला आहे आणि मटण शिजलं की नाही हे तुम्ही बघून घ्यायचं आधी. जर मटण शिजलं नाही पुन्हा एक दोन शिट्टी होऊ द्यायची. तर आता मी हे काढून दाखवते तुम्हाला.
या प्रकारे जर तुम्ही ही मटण बनवली तर खूप चविष्ट अशी बनते. तर ही होती आजची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच सावजी पद्धतीच्या नवीन नवीन रेसिपी या चॅनलवर अपलोड होईल आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. भेटूया पुन्हा दुसऱ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.